हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, पण त्याआधी सगळ्या माझ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद, सगळ्या सबस्क्रायबरचे अगदी मनापासून आभार. उन्हाळा म्हटलं की आपल्याला ताक दही लागतंच, तर मी तुम्हाला दही कसं लावायचं ही व्हिडिओ आधी टाकलेली आहे, ती लिंकवर जाऊन तुम्ही बघू शकता. तर मी आज तुम्हाला 3 ताकाचे प्रकार दाखवणार आहेत. उन्हाळ्यात ताक पिलं तर छान वाटतं, अगदी थंडावा, आणि त्यात हेल्दी ताक असेल तर अजूनच छान वाटतं. तर मी तुम्हाला आता छान असे ताकाचे 3 प्रकार दाखवणार आहेत. तर त्यासाठी मी इथे 5-6 पानं पुदिन्याचे घेतलेले आहेत, 2-3 पानं कढीपत्ता घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी दांड्यांसह म्हणजे थोड्याशा अशा कवळ्या दांड्यांसह कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडंसं आलं घ्यायचं आहे. बघा, इतकंच आलं मी घेतलेलं आहे. टाकायचं आपल्याला अर्धी वाटी दही. तुमच्याकडे जर ताक असेल तर तुम्ही हे सगळ्या वस्तू फक्त बारीक करून घ्यायचे आहे आणि नंतर ताकात सगळं मिक्स करून घ्यायचंय, तरी छानच होतं. आता यात टाकायचे आपल्याला थोडीशी जिरेची पूड, जिरे भाजून त्याची पूड केलेली आहे. अर्धा चमचा मी इथे काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा आपण जे रोज वापरतो तेच मीठ आहे आणि 1 चमचा साखर घेतलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी काही हरकत नाही. तुमच्या दह्यावर पण डिपेंड आहे किंवा ताकावर पण डिपेंड आहे, ते जर खूप आंबट असेल तर नक्की घाला. आता हे छान आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय. तसं बारीक करणं झालं की तुम्ही 4 क्यूब बर्फाचे टाकू शकता किंवा मग थोडंसं पाणी टाकून, गार पाणी टाकूनही तुम्ही बारीक करून घेऊ शकता. पण असं आपलं ताक तयार आहे थंडगार. प्रकार बघूया. तर त्यासाठी मी इथे घेतलेली आहे काकडी. काकडी छान सालून घ्यायची आहे. घेतल्यानंतर आपल्याला ती कडूगोड बघून घ्यायची आहे. कडूगोड जर तुम्ही बघितलं नाही तर तुमचं ताक कडू लागू शकतं, म्हणून पहिले खाऊन बघायची आहे की काकडी आपली चांगली आहे की नाही. आता मी 2च ग्लास तयार करतेय म्हणून मी इथे अर्धीच काकडी घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्ती प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही काकडीचं प्रमाणही वाढवून घ्यायचं. आता काकडी छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे.
आता काकडी आपल्याला छान मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची. त्यात टाकायची आपल्याला थोडीशी जिऱ्याची पूड, अर्धा चमचा आपल्या रोजच्याच वापरातलं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ. आणि आता काकडी गोड असते म्हणून साखर घालायची गरज नाही. आणि 2 ते 3 चमचे दही, 3-4 कढीपत्त्याचे पानं. कढीपत्त्याचे पानं जरूर वापरा, कारण कढीपत्त्याचे पानं केसांसाठी चांगले असतात आणि हृदयासाठी पण छान असतात. आता हे छान का पाणी न घालता बारीक करायचं आहे. अगदी वाटलंच तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. ताकाचा प्रकार दाखवणार आहे. बघा, मी इथे घेतलेले बीट. बीट छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. रसरशीत तसं ताजं बीट घ्यायचं आहे आपल्याला. बीटाचा साल काढून टाकायचा आहे. 2 ग्लाससाठी मी बीटाची थोडासाच तुकडा घेतलेला आहे. तुम्हाला किती बनवायचा आहे त्यावर डिपेंड आहे. मी बीटाचे पण छान बारीक बारीक तुकडे करून घेतेय. तुम्ही किसून घेतलं तरी चालणार आहे. टाकून घ्यायचंय. असे जर आपण रोज ताक पिलं ना मैत्रिणींनो, तर खूप हेल्दी राहील आपली तब्येत, आपल्याला उन्हाळ्याचा त्रास अजिबात होणार नाही. ना कढीपत्त्याचे टाकूया. गोड असतं म्हणून इथे मी अर्धी मिरची वापरलेली आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा घालूया, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा काळं मीठ, पाव चमचा जिऱ्याची पूड आणि 2 ते 2.5 चमचे दही. बीट गोड असतं, तुम्हाला साखर घालायची असेल तर तुम्ही घाला, नाही घातली तरी काही हरकत नाही. बघा, मी मागे तुम्हाला मठ्ठा कसा बनवायचा तेही सांगितलेले आहे. आणि आज खूप सुंदर असे 3 ताकाचे प्रकार कसे बनवायचे, अतिशय पौष्टिक, हेल्दी, उन्हाळ्यासाठी खूप सुंदर असे तुम्ही मुलांना देऊ शकता, तुम्ही स्वतःही करून पिऊ शकता, उन्हाचं घरात आलेल्या पाहुण्यांनाही तुम्ही देऊ शकता. अतिशय सुंदर असे ताकाचे 3 प्रकार तुम्हाला मी दाखवलेले आहेत. तुम्ही नक्की करा आणि हेल्दी राहा, खूप छान राहा, उन्हाळ्याचा त्रास होणार नाही. इतकं हेल्दी जर आपण रोज ताक पिलं तर. तर माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.